Pitrupaksh सुरू आहे आणि पितृपक्षात आपल्या पितरांच्या जेवणाच्या ताटात काही पदार्थांना विशेष मान असतो. त्या पदार्थांशिवाय पितरांचं जेवण अपूर्णच मानलं जातं. तर त्यापैकी एक म्हणजे हे डाळीचे वडे. तर आपण सुद्धा आज हे डाळीचे वडे बनवणार आहोत, ते सुद्धा एकदम परफेक्ट पद्धतीने. तर इथे तुम्ही बघू शकता वड्यांना किती छान आकार आलेला आहे, बाहेरून एकदम कुरकुरीत खुसखुशीत झालेले आहे आणि बाहेरून जितके कुरकुरीत आहेत ना तितकेच आतून सॉफ्ट, जाळीदार आणि अगदी कापसासारखे हलके फुलके हे वडे बनवून तयार होतात. आणि विशेष म्हणजे हे वडे बनवण्यासाठी नाही इथे आपण जरासुद्धा सोडा किंवा मग तांदळाचं पीठ वापरलेलं नाही आहे, तरीसुद्धा तुम्ही बघू शकता किती हलके हे वडे झालेले आहे. आणि ज्यांना कुणाला वड्यांचा शेप येत नाही किंवा वडे तेलात हाताने सोडता येत नाही ना, त्यांच्यासाठी एक खास ट्रिक मी व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर हे वडे बनवण्यासाठी ना सगळ्यात अगोदर मी ह्या डाळी भिजवून घेतलेल्या आहेत. तर ह्या वाटीने मी दोन वाटी सफेद उडदाची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ घेतली होती. मुगाची डाळ टाकल्यामुळे ना आपले जे वडे आहे ना ते चवीला सुद्धा छान लागतात आणि एकदम हलके होतात आणि थंड झाल्यावर सुद्धा मऊसूत राहतात, त्यामुळे मुगाची डाळ नक्की वापरा. ह्या डाळी मी दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या होत्या आणि त्यानंतर साधारण एक ते दीड तासासाठी भिजवून घ्यायच्या आहे. डाळी आपल्याला खूप जास्त वेळसुद्धा भिजवायच्या नाही आहे. प्रमाणापेक्षा जर जास्त डाळ भिजल्या गेली ना तर ती पाणी शोषून घेते आणि नंतर मग आपण जेव्हा वडे करतो ना तेव्हा ती डाळ जास्त, ते वडे जास्त तेल पितात. तर डाळी साधारण एक ते दीड तास भिजलेले आहे. डाळी हाताने तोडल्यावर अगदी सहजासहजी तुटत आहेत. तर आता ही जी डाळ आहे ना मी ही व्यवस्थित अशी निथळून मिक्सरच्या एका मोठ्या भांड्यात काढून घेतलेली आहे. कमीत कमी पाण्याचा वापर करून आपल्याला ही डाळ दळून घ्यायची आहे. तर हे बघा अशा पद्धतीने पल्स मोडमध्ये मी किंचित रवाळ अशी ही डाळ दळून घेतलेली आहे. खूप जास्त स्मूथ आपल्याला करायची नाही किंवा अगदीच जाडसर ठेवायची नाही, किंचित रवाळ अशी मी ही डाळ दळून घेतलेली आहे. तर ही वाटलेली डाळ मी एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि राहिलेली जी डाळ आहे ना तीसुद्धा व्यवस्थित निथळून मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेली आहे. लक्षात घ्या, इथे आपल्याला व्यवस्थित डाळ निथळून घ्यायची. जर तुम्ही पाण्याचा वापर केला ना नंतर वड्यांना शेप येणार नाही, त्यामुळे शक्य होईल तितकी डाळ निथळून घ्यायची. आता यात मी काही बाकीच्या वस्तू टाकलेल्या आहे, ज्यामध्ये मी हिरवी मिरची, थोडंसं अद्रक आणि एक चमचा जिरं टाकलेलं आहे आणि परत एकदा पल्स मोडला अशा पद्धतीने ही डाळ वाटून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकत असाल ही सुद्धा बॅच आपली किंचितशी रवाळ आहे. तर दोघंही बॅच मी एका बाउलमध्ये काढून घेतल्या होत्या. त्यानंतर यात थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि आता हे जे बॅटर आहे ना वड्यांचं हे आपल्याला फेटून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे यात आपण सोडा किंवा अजिबातसुद्धा तांदळाचं पीठ वापरणार नाही आहे, त्यामुळे अशा पद्धतीने डाळ वाटून झाली की व्यवस्थित फेटून घ्यायची. जवळपास एक चार ते पाच मिनिटांसाठी आपल्याला ही डाळ फेटायची आहे. तर तुम्ही बघू शकता पाच ते सात मिनिटांनंतर ह्या डाळीचा कलर तुम्ही बघू शकत असाल चेंज झालेला आहे आणि डाळीत आहे ना व्यवस्थित अशी हवा भरल्या गेलेली आहे.
तर इतपत आपल्याला ही डाळ फेटून घ्यायची. तर यामुळे काय होतं की आपल्याला सोडा टाकण्याची आपल्याला अजिबात गरज पडत नाही आणि आपले जे वडे आहेत ना ते एकदम हलके फुलके बनून तयार होतात. तर हे जे बॅटर आहे ना हे परफेक्टली फेटल्या गेलं की नाही हे कसं ओळखायचं, तर त्यासाठी वाटीत पाणी घ्यायचं आणि तयार बॅटरपैकी एक छोटासा गोळा पाण्यात टाकून बघायचा. हा गोळा पाण्यावर तरंगला म्हणजेच समजायचं आपलं जे बॅटर आहे ना ते हे वडे करण्यासाठी एकदम परफेक्ट आहे. तर सर्वात शेवटी यात मी मीठ टाकून घेतलेलं आहे आणि मीठ टाकल्यानंतर परत एकदा हे व्यवस्थित एकजीव करून घेते. तर लक्षात घ्या, इथे आपल्याला अगदी आयत्या वेळेला मीठ टाकायचं आहे. मीठ जर तुम्ही सुरुवातीलाच टाकून ठेवलं ना तर मग बॅटरला परत एकदा पाणी सुटेल आणि वड्यांना शेप येणार नाही. ज्या वेळेस तुम्हाला वडे तळायला घ्यायचे आहेत त्यावेळेसच मीठ टाकायचं. तुम्ही ही डाळ दळून आहे ना मिक्सर सॉरी फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. आणि वडे जेव्हा तळायला घ्यायचे असतील ना तेव्हा आयत्या वेळेला मीठ टाकून, तेल तापल्यानंतर मीठ टाकून आणि मग वडे तयार करायला घेऊ शकता. तर आता मी तुम्हाला काही वडे करून दाखवते. तर बऱ्याच जणांना ना ह्या वड्यांना हाताने शेप देता येत नाही, तर त्यांच्यासाठी ही खास ट्रिक आहे. तर त्यासाठी काय करायचं, आपली घरातली चहाची जी गाळणी असते ना स्टीलची, ती घ्यायची, तिला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हिला व्यवस्थित असं एकसारखं करून मध्ये होल करून घ्यायचं आणि अगदी अलगद तेलात सोडायचे. किंवा मग तुमच्याकडे जर अशा पद्धतीची स्टीलची चाळणी नसेल तर तुम्ही झाऱ्याचा वापर करू शकता किंवा मग आपली जी पळी असते भाजी वाढायची त्या पळीचासुद्धा वापर करू शकता. त्यालासुद्धा हलकंसं पाणी लावून घ्यायचं. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे छोटासा गोळा घेऊन व्यवस्थित तो एकसारखा पसरून घ्यायचा, मध्यभागी बोटाने होल करायचा आणि अगदी अलगद तेलात सोडायचा. तर एकदम अगदी सहज हे वडे सुटतात. तर काही वडे ना मी तुम्हाला हाताने सुद्धा करून दाखवते. तर त्यासाठी काय करायचं, परत एकदा हाताला व्यवस्थित असं पाणी लावून घ्यायचं. तयार जे बॅटर आहे ना ते हातावर हलकंसं पसरवून घ्यायचं, एकसारखं करायचं आणि अंगठ्याने अशा पद्धतीने होल करायचं आणि अलगद तेलात सोडायचं. तर आता हे वडे आपण तळून घेऊया. तर त्यासाठी ना इथे मी तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल आपलं मीडियम गरम आहे आणि गॅसची फ्लेमसुद्धा मीडियम आहे. मीडियम गरम तेलात मीडियम फ्लेमवर आपण हे वडे तळून घेणार आहोत. फक्त वडे सोडताना ना अलगद सोडा आणि खूप जास्त पाण्याचा वापर करू नका, नाही तर मग तेलाचे शिंतोडे अंगावर उडू शकतात. तर हे बघा, एक एक करून मी वडे सोडलेले आहेत. तुम्ही बघू शकत असाल अगदी वडे सोडल्याबरोबर ते छान टम्म फुगलेले आहे आणि एकदम छान याला आकार आलेला आहे. तर हे वडे ना आता आपण मीडियम गरम तेलात व्यवस्थित असे गोल्डन रंगावर येईपर्यंत तळून घेणार आहोत. लक्षात घ्या, इथे वडे तळताना आपल्याला गॅसची फ्लेम खूप लो ठेवायची नाही आहे किंवा मग अगदीच हाय फ्लेमवर तळायचे नाही आहे. गॅसची फ्लेम लो असेल ना तर वडे एकमेकांना चिकटून बसतात आणि जास्त तेल पितात, आणि गॅसची फ्लेम हाय असेल ना तर वडे आतून सॉरी वरतून तर तळल्या जातील पण आतून कच्चेच राहतील. त्यामुळे मीडियम गरम तेलात मीडियम फ्लेमवर आपण अशा पद्धतीने हे वडे तळून घेणार आहोत. तर हे बघा, हे वडे तळून झालेले आहे. तुम्ही बघू शकत असाल वड्यांना किती सुंदर रंग आलेला आहे, एकदम मस्त असे सोनेरी रंगावर तळून झालेले आहेत. तर काही वडे ना मी तुम्हाला हाताने सुद्धा सोडून दाखवते. हे बघा, हाताला दरवेळी थोडंसं पाण्यात बुडवून घ्यायचा, हातावर हलकासा प्लेन करून घ्यायचं आणि मध्ये होल करून अशा पद्धतीने अलगद तेलात सोडून घ्यायचे. तर दोघंही पद्धती अगदी सोप्या आहे. तुम्हाला जी पद्धत योग्य वाटली किंवा तुम्हाला जी पद्धत सोपी वाटली ना त्या पद्धतीने तुम्ही हे वडे तळून घेऊ शकता. फक्त वडे तेलात सोडताना हळुवारपणे सोडायचे आहे. तर हे वडेसुद्धा मी मस्त अशा सोनेरी रंगावर तळून घेतलेले आहे आणि राहिलेले जे वडे आहेत ना ते सुद्धा अशाच पद्धतीने तळून घेणार आहे. तर दिलेल्या प्रमाणात येण्या इथे जवळपास पस्तीस वडे तयार झालेले होते. तर तुम्हाला किती वडे करायचे आहे ना त्यानुसार तुम्ही साहित्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर हे बघा, सगळे वडे इथे माझे तळून झालेले आहेत, बाहेरून एकदम खुसखुशीत झालेले आहेत आणि आतून अगदी हलके फुलके सॉफ्ट झालेले आहेत. तर ह्या पितरांना तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचे हे वडे नक्की ट्राय करून बघा, कसे झाले हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तरी प्लीज लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.